प्रयत्ने वाळूचे कण रगडता तेलही गळे, अशी मराठी भाषेतील एक प्रसिद्ध म्हण आहे. कोणतीही गोष्ट प्राप्त करण्यासाठी जर प्रयत्नांची पराकाष्ठा केली तर अशक्यप्राय गोष्टही शक्य होते, पण त्यासाठी सातत्याने पाठपुरावा करणे हे काही साधारण काम नाही. आमच्या घडेकर ताई म्हणजे सौ संध्या अरुणराव घडेकर यांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यात असेच वाळूचे कण रगडले आणि अनेक क्षेत्रामध्ये यशही प्राप्त केले. आम्ही संध्याताईंना ओळखत होतो ते प्रामुख्याने एक ज्येष्ठ अनुभवी नाट्यकलावंत म्हणून, परंतु त्या त्यांच्या व्यवसाय क्षेत्रातही एक कर्तृत्ववान व्यक्ती म्हणून ओळखल्या जायच्या. सुरुवातीला सहाय्यक शिक्षक म्हणून रुजू झालेल्या संध्याताईंनी आपली शैक्षणिक गुणवत्ता वाढवून प्राचार्य पदापर्यंतचा यशस्वी प्रवास केला. मराठी व समाजशास्त्र यामध्ये त्यांनी MA केलं होतं. B.Ed आणि M.Ed या परीक्षांमध्ये त्यांचा विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीत समावेश होता. अशा सुविद्य असलेल्या सौ संध्याताईंकडे उत्तम अभिनय कौशल्य देखील होतं. त्यांच्या नाट्यप्रवासाची सुरुवात त्यांचे कुटुंबस्नेही व ज्येष्ठ लेखक माननीय श्री उद्धव शेळके यांनी लिहिलेल्या व दिग्दर्शित केलेल्या मिस मंदा म्हात्रे या नाटकापासून झाली. त्यानंतर पुढील नाट्यप्रवासात त्यांनी नातीगोती, वाडा चिरेबंदी, ध्यानीमनी, चार चौघी, अकस्मात, डॉक्टर तुम्ही सुद्धा, हिरण्यगर्भ, ती वेळच तशी होती, फक्त 3 महिने, विनाश पर्व, चंद्र जेथे उगवत नाही, जांभूळवाही अशा अनेक नाटकांमधून भूमिका केल्या. यातील अनेक नाटकांमधून त्यांना अभिनय प्रमाणपत्रे प्राप्त झालेली आहेत. चार चौघी या नाटकासाठी 1998 मध्ये त्यांना राज्य नाट्य स्पर्धेत रौप्य पदक मिळाले होते. 2006 मध्ये त्यांना झी TV गौरव पुरस्कार यामध्ये उत्कृष्ट अभिनयाकरिता नामांकन प्राप्त झाले होते. अशा या संध्याताई ज्यांनी अभिनय क्षेत्रात आपल्या प्रतिभेची चुणूक दाखवली होती. नाट्यवर्तुळात त्यांच्या जाण्याने एक पोकळी निर्माण झालेली आहे हे आजही प्रकर्षाने जाणवते. संध्याताई सामाजिक क्षेत्रातही सक्रिय होत्या. त्यांच्या ज्ञाती भगिनींना एकत्र करून त्यांनी एक संघटना निर्माण केली होती. त्याच्या प्रथम अध्यक्षा म्हणून त्यांनी पदभार सांभाळला. याशिवाय JCI, संस्कृती अमरावती, श्लोक बहुउद्देशीय संस्था, रोटरी क्लब लोकमत, सखी मंच, झुंज महिला अशा कितीतरी संस्थांच्या त्या सभासद होत्या. गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार, रक्तदान शिबिराचे आयोजन, सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन अशा आणखी कितीतरी सामाजिक कार्यांमध्ये त्यांचा सहभाग असे. अशा या सर्व गुणसंपन्न व्यक्तित्व लाभलेल्या सौ संध्याताई अरुण घडेकर यांना आज आम्ही अद्वैत विदर्भ करंडक 2025 समर्पित करीत आहोत ही भावपूर्ण आदरांजली.